नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच PWD मध्ये जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अप्लाय नक्की करायचं. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे, तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच अप्लाय करायचं. मित्रांनो, लिपिक पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला मासिक वेतन दिलं जाणार आहे, ते आहे 16,000 पर मंथ तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. मित्रांनो, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, एक्झाम घेतली जाणार आहे की नाही, त्याचबरोबर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनला दिसतील. तर जास्त वेळ न घालवता डिटेलमध्ये स्क्रीनवर.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सार्वजनिक बांधकाम PWD कर्मचारी सहकारी पतसंस्था पुणे या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता पदवीधर असणं गरजेचं आहे. टंकलेखक या ठिकाणी मराठी 30 शब्द प्रति मिनिट, त्याचबरोबर इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट या ठिकाणी तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असणं गरजेचं असणार आहे. वयोमर्यादा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 19 वर्ष ते 38 वर्ष हे खुल्या प्रवर्गासाठी एज लिमिट दिलेलं आहे. मागास प्रवर्गासाठी 19 वर्ष ते 43 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा असे या ठिकाणी नमूद केलेले आहे. उमेदवारांनी आपले अर्ज वरील पत्त्यावर पोस्टाने अथवा समक्ष आवश्यक पात्रता प्रमाणपत्राच्या स्वाक्षांकित झेरॉक्स प्रतीसह शुक्रवार दिनांक 6/12/2024 पर्यंत या ठिकाणी पाठवायचं आहे. मित्रांनो, ही लक्षात घ्या, 6/12 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी हे अर्ज पाठवायचे आहेत किंवा स्वतः त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एकत्रित मासिक या ठिकाणी मानधन 16,000 या ठिकाणी दिले जाणार आहेत. वरती तुम्ही या ठिकाणी ऍड्रेस बघू शकता, नवीन जिल्हा परिषद जवळ हॉटेल सागर प्लाझा समोर कॅम्पस पुणे. सहाय्यक या पदाकरता हंगामी स्वरूपात पात्र व इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविले आहेत. तर या ठिकाणी नक्कीच अप्लाय करायचं मित्रांनो, चांगली संधी आहे, तर लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करा.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, तर त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.